हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. तर आपलं सगळं धुणं भांडी झालेलं आहे. भांडी घरात व्यवस्थित लावल्यात. घर सगळं मोकळं मोकळं झालेलं, त्यामुळं आवाज का नाही लय घुमतोय घरात. मग म्हणलं चला बाहेरच व्हिडिओ करावं. तर इथून तिथून सगळ्या ह्या साड्या धुवून वाळू घातलेल्या आहेत. त्या गोदड्या पण आपल्या सकाळी धुतल्यात, मी तुम्हाला दाखवलंच, धुवून बिवून वाळायला घातल्या होत्या. आता त्या वाळल्या त्या बऱ्यापैकी. कारभारी सकाळीच गेलं कामाला. सकाळी म्हणलं तरी एक दीड वाजता गेलं कामाला. त्यांना काय आज डबा दिला नव्हता. मग मोठी मोठी कपडे सगळी का नाही ही अशी कडनं टाकली वाळायला, आणि बाकीची राहिलेली बारकी चिरकी कपडे का नाही घरावर टाकलेले आहेत. कावी गेली बघा घरावर कपडे काढते, दिसली का? कावी नाणे आहे ते. आपला मोबाईल खराब झाल्यामुळं काय तेवढं क्लिअर दिसत नाही, आणि त्यात मध्ये आलंय आबाळ पण.
आम्ही चाललो ग मम्मी, येतो थोड्या वेळाने.
तर छोकुली बघा असं पचपचीत तेल लावल्यावर मला काय म्हणती, काय म्हणते का पचपचीत तेल लावल्यावर
असं व्हायला लागले मला.
असं करायचं आणि असं शिपडायचं आणि फेकायचं. बघा तेल बिल लावल्यावर छोकुली चांगली दिसती का नाही?
नाही दिसत,
दिसतंय.
आफ्रिकन दिसायला लागले मी.
तर मी सांज सकाळ झाडते तरी एवढा कचरा निघत नाही. आणि सोनी नाही हा बघा कुठनं काढलाय कुणाच ठाव का, उकंड्यावरला गोळा केलाय हो का, मग अशीच आणलाय खराटा. आणि मला अशा पण कमेंट्स आल्या बरं का की राधे अगं आता सोनी दुखण्यातून उठली आणि दुनियाची भांडी हे घासायला लावली तिला, घरातलं काम करायला लावली तिला, जरा आराम करू दे. कसं आहे माहितीये का, सोनीचा हातच गप बसत नाही. दुनियात कुठं बी जाऊ द्या, पाहुण्या रावळ्यात जाऊ द्या, भाऊ भावकीत जाऊ द्या, माझ्याकडे येऊ द्या,
तिच्या घरी पाहुणे येऊ द्या नाही तर ती
शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या इथं सुद्धा काम करू लागाय जात नाही. सहज जरी बसाय गेली कुणाच्या इथं तर दुनियाचं काम करून येते. कुणी धुणं धुत असला त्यांचं धुणं पिळण, कुणी भांडी घासायला लागली त्यांना भांडी धुवू लागल. कुणाच्या रानात जरी चालली, कुणी हाक जर मारली तिथं गेली, बसल्या बसल्या खुरप घेईन आणि खुरपत बसल. ए पोरे गाडी घेऊन कुठे चालली? छोकले कुठे चालली? मग कशाला रिकामं पेट्रोल नासवायला लागली या?
गप ना गं पोरी, गप ना.
सकाळपासून चार तिनं हेर हेलपाटा घातल्या त्या मेडिकल मध्ये. पाक तिकडे शेलगावला जाती या,
हो शेलगावला का काय जीवरला हे म्हणते का मला?
कारखान्यात तर जातेच की, आणि तिथून काय लय शेलगाव लांब आहे.
ए ही माती सांग ग चकल्या.
जाऊ नको बुंग्या तिच्या माग.
ए चिमू जाऊ नको.
ती पोरगी पण एवढा विश्वास ठेवून जाते तिच्या संग. माप नाही झालं का झाडून?
जरा सोनी बरं बरी दिसायला लागली तरी तिची हाडकं बिडकं दिसायला लागलात. नाही तर तुम्हाला सांगते दुनियाच्या आजारी होती, लय म्हणजे लय आजारी होती. नीटनेटकी केली. नन्याच्या न- बुंगीच्या शाळेचं बघितलं तर काय म्हणते,
ए गड्या घालून आण.
घड्या घालून कशाला वरनं टाकू दे खाली.
नको म्हणजे हा
हा गटुडा बांधून इथून वरनं फेक.
अगं राहू दे की सकाळी काढू.
आणि अलीकडल्या पत्र्यांवर येऊ नको, हे साधं पत्र आहे तर याच आणि खाली शेडवर येऊ नको.
नवीन असलं नाही येत खाली.
हा
छान वाटतंय ना? छान वाटतंय का?
हम्म छान वाटतंय बघा आमचं घर कसं छान वाटतंय. आता झाड ही लावणार आहे आम्ही, आता खाट पण नाही घरात नेणार, कशाला न्यायचं बघा आमचा वट.
तो आणि अंथरून पांघरून कुठं ठेवायचं?
आ
अंथरून पांघरून कुठं ठेवायचं?
मी सोनी आम्ही कॉमेडी कॉमेडी व्हिडिओ करतो, आम्हाला सपोर्ट करा.
हम्म
कारण आता कारभार कामाला जायला लागलं, पण आता माझा परत खर्च वाढत गेला.
ते
माझी तीन लेकरं, सोनी सोनीची दोन लेकरं आली, त्यांना जरा खाऊ पिऊ घालती, त्यांना जरा दणदणीत करती, तेल तूप आणती खायला घालती खायला. काय म्हणती
खायला सुद्धा घालत नाही चायनीज. किती दिवस झालं मग
आता धुणं सारून गेलंय, आता चायनीज फिनीज काय नाही निघायचं बघा. ज्या वाटाणा आलता ना आता त्या वाटाणा जावा.
नंतर म्हणायचं नाही घेऊन जाऊ नको, येऊ नको.
काय ना गाडी आणून घरात लावून कुठं जायचं तिकडं जा.
पाय दुखते तर माझं.
पाय दुखत्यात, लाव गाडी इकडं.
अगं एक राईट मारून आले, एकच
लयच पोरगी येड्यावानी करायला लागली, गाडी ती यायला लागली चालवायला तर पाक हायवे रोडला जाते या.
एकच राईट मारून आले.
रिकामं का जायची गरज आहे, पचपचीत तेल आहे,
आणि एक असं दी तेल वळवाय चालले आम्ही.
तेल वाळवाय चालली या.
असं एकच राईट अर्ध्यातनच येते फक्त फरिश्ताच
तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स मला अशा पण आल्या की सोनी काय आता जाणार नाही का, आणि त्यांच्या इकडे काय दवाखाना नव्हता काय, त्यांच्या इकडे दवाखाना नव्हता बहुतेक, म्हणून सोनीला दवाखान्यात मी आणली. आणि विषय मगाच्या व्हिडिओमध्ये सण्याच्या शा नन्याच्या शाळेचा आम्ही बोललो होतो, बरोबर आहे का नाही? नाण्याला इथं शाळेत टाकायचं तर नाण्याला आणि बुंगीला इथं शाळेत टाकायचं आहे. आणि आता काय सोनी जाणार नाही, त्याच्यामुळं आता कोणत्याच व्हिडिओमध्ये सोनीबद्दल विचारू नका, सोनी जाणार आहे का, सोनी तुझ्यापाशीच राहणार आहे का. तर तुम्हाला सगळ्यांना सांगते की सोनी माझ्यापाशीच राहणार आहे, राहीन तोपर्यंत राहीन आणि ज्या दिवशी जाईन त्या दिवशी जाईन, बरोबर आहे का? त्यामुळं का नाही सोनीचं काय कोणी विचारू नका, पण माझ्या हिशोबानं तर का नाही सोनी नाहीच जाणार. त्याच्यामुळं पोरांच्या शाळेचं हिथंच बघितलेलं आहे. तर आपण सोनीला पण विचारू वाटलंच तर. कुठे गेली सोनी? चहाही केलाय आताच, पेलो चहा बी. मग म्हणलं आबाळ आलाय, म्हणलं हे वाळल्याला धुणं हे काढून घ्यावं आणि ठेवावं. अजून बरंच धुणं राहिलं या.
म्हणलं दुसऱ्यांना द्यायसाठी आपण कपडे काढली होती, ती कपडे म्हणलं तसेच देण्यापेक्षा धुवूनच द्यावं म्हणून ती साईडला ठेवल्यात आणि त्या पातेल्यामध्ये कपडे भरून ठेवले. काय हो का आता हे पोरग कसं उतरतंय, उतरा येईल का तुला? ए नानी उतरा येईल का? बेसिनवर पाय द्यायचा नाही पण पडतंयच. गटुडी तिथनंच फेक इकडं खाली. कुठं फेकले?
तिकडं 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 आलं की
घरामाग. उतर हळूहळू. सोन्या बाहेर या जरा, नाण्याला घे खाली. नाही बाई पडाय जा. ते बेसिनला फक्त खिळ्याला अडकवलेलं आहे, ते बेसिन काय फिट केलेलं नाही, पण त्याच्यावर पाय ठेवूनच वर चढतून खाली उतरतोय.
नाही या. ती गेली.
ते उतरला असता पण मला भिवून आता ते उतर नाही.
काय हो? अहो काय अहो राधा मावशी त्याला होय मी म्हणते काय
त्याला घे खाय, त्याला घे आधी खाली. तर एवढं धुणं राहिलेलं आहे, ती पाणी नसल्यामुळं धुतलं नाही. म्हणले होते चार पाच वाजता आम्ही चालू करतो, पण काय केलं नाही, त्यामुळे आम्ही वाट बघून बघून शेवटी ती धुणं भरून ठेवलं. आता सकाळी पाणी आल्यावरच त्याला धुवून टाकायचं. तर सोने झाली बाई नीट लागली पोरांना धना धना हाणायला.
लय हाणते
तर बरेच कमेंट्स अशा आहेत का तू जाणार नाही काय,
मला धर मला.
कुठं जाणार?
माघारी जाणार नाही का, तू काय हिथंच राहणार आहे का? मग पोरांना शाळेत ही हिथंच ठेवायला लागलं. लय नको खुश हो, सांग मनापासून सांग. सगळे मला कमेंट्स मध्ये विचारायला लागले ते की सोनी काय तुझ्यापाशीच राहणार आहे का, सोनी काय परत जाणार नाही काय का?
नाही जाणार. नाही काय जाऊन तरी काय करतात ती? काय दवाखान्यात नेतंय का, नीट बोलतंय का, काय घरात बिरात आणून देतंय का, काय काय उपयोग आहे? उलट मला मी कामाला जाऊ का तर नाही जायचं, मग घरात बी खाय आणून द्यायचं नाही, दवाखान्यात न्यायचं नाही, मग ह्यांच्या घरचं काम करून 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 काय मरू का मग? <laughs> दवाखान्यात न्यायचं नाही, जरी काम करणं झालं तरी पण एक गोळी सुद्धा आणून देत नाही.
जाऊ द्या मग. हा का हिचा असा विचार आहे, त्याच्यामुळे काय सोनी जायला.
मग काय काय नाही बरं काय उपयोग आहे? म्हणजे कोणाच्या विश्वासावर जायचं, कशासाठी जायचं, कुणासाठी जायचं? लेकरासाठी म्हणलं तर लेकरं माझ्या बरोबरच आहे.
मग तू समजा तुझे लेकरं घेऊन गेला मग काय करते त्यांचा बाप?
कोण घेऊन गेलं? घेऊन गेलं तर घेऊन गेला, आज न उद्या आणूनच की. आणि कोण लेकरं पण राहत नाही ती त्यांच्यापाशी, कारण लेकरांना पण माहित आहे ना. लेकरांना कोणी पण येऊन कितीही प्रेमाने विचारा, कितीही खायला देऊन विचारा, किती प्रेमाने विचारलं तरी मग म्हणजे आता लेकरांना जिथं सुख मिळणार ते त्यांच्याच पाशी राहणार ना.
हम्म तुला आईपाशी राहायचं का बापापाशी?
मग कोणी पण विचारू शकते लेकरांना, तुम्हाला बापापाशी राहायचंय, बाप माया करतो का? मग लेकरांना आता जे माया करते त्यापाशी लेकरं जाणार, असं नाही की जबरदस्ती कशात, असं मला म्हणायचं.
हम्म तर जाऊ द्या. हा का सोनीचा फायनली निर्णय असा आहे. मी मस्त तिला म्हणलं की आता दवाखान्यात तुला नेलं नीट केलं, आता चल तुला सोडून येते. तर ती डायरेक्ट मला नग म्हणली, मला काय जायचं नाही म्हणली, तुझ्यापाशी पण राहू का नको म्हणली, तुझ्यापाशी नसलं राहायचं तरी मी राहत नाही म्हणली, मी कुठं पण निघून जाते नाही तर मरून जाते म्हणली, पण मला काय माघारी जायचं नाही म्हणले.
मग काय आता कुणासाठी जायचं ग? मी काय म्हणते, पहिलं पण मध्ये भांडणं झाली, गेले, हा जाऊ द्या मुरद्या, काहीतरी डोक्यात जरा चांगला आला असं विचार गेले. मग मला एक रुपया पण देत नाही कशाला खर्चायला बिरचायला. आणि मी कामाला जाऊ का तर नाही जायचं. तुला काय कमी आहे?
आणि दवाखाना पण नाही केला, करत नाही दवाखाना बी.
मग तुला सरकारी दवाखान्यात जायला काय झालं?
अगं मी किती दिवस, तीन दिवस पैसे मागत होते की शंभर रुपये द्या, मी म्हणायचे शंभर रुपये द्या मला दवाखान्यात जायचं दाद्याला आणि मी दवाखान्यात जातो. नाही म्हणला माझ्याकडे पैसे बघायला येईल. मग परत शेवटचा तर किती आजारी होता तू तर बघितलं मला न्यायला आलती तेव्हा. त्याच त्या दिवशी सकाळी पण म्हणलं कुणी पण नेलं असतं, गुढीने धरून नेलं असतं, कुणी पण नेलं असतं, पण नाही म्हणला मरा तसंच. अरे तर एवढं आजारी असताना मी कसं डबा करणार ग? उठूच वाटत नव्हतं, अंथरुणातून उठूच वाटत नव्हतं.
बरं जाऊ दे, हे हिथंच विषय तेवढा संपवू दे आपला, है का ना?
नाही पण तेवढं तरी पण ते काय म्हणलं माहित का, मला स्वयंपाक केला नाही तर मग तुम्ही पण उपाशीच मारा.
विषय तिला जायचं नाही.
मग त्यांच्याच भरोशावर आम्ही गेलो आणि त्यांनीच मारा म्हणल्यावर मग कुणासाठी जायचं?
ह्या बघा सोनीचा फायनली निर्णय असा आहे. आणि मग जर समजा तिला तर मी ह्या बघा माझ्याशिवाय तर कोण आहे तिला, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं
हम्म आणि तू पण आगाऊपणा जर केला तर मग मी मग तुझ्यापाशी पण नाही न काहीच नाही, मग बस बस तसंच. तू पण सारखं जा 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 म्हणालेली, पहिलं पण तसंच. कारण मला त्रास दिल्यावर मी नकोच म्हणणार ना, तरी पण तू आणि जा आणि असं तसं म्हणलं. मग दादा तिकडं होता म्हणून गेले. आता दादा पण माझ्या माझ्या संग आहे आणि मला काय प्रॉब्लेम नाही, लेकरं त्या संग राहिली माझ्या संग, मला जेव्हा बघ वाटेल तेव्हा मी लेकरांकडे जाईल.
त्यामुळं आता तुम्ही का नाही कुणीच माझे सगळे सपोर्टर आहेत ना त्यांना सगळ्यांना एक विनंती आहे की मला आता का नाही सोनी जाणार आहे का, सोनी तुझ्यापाशीच राहणार आहे हे शब्द काय विचारू नका. उलट का नाही तुम्ही सपोर्ट करा की माझ्या बहिणीला मी एकटं न सोडता तिला मी माझ्यापाशी ठेवून घ्यायचा प्रयत्न करते. पण सध्या कारभारी बाहेर आहेत त्याच्यामुळं मला काय वाटत नाही. पण ज्यावेळेस कारभारी इथं घरी येतील ना, म्हणजे मागल ते पण काम नव्हतं त्यांना, असं वाटायचं की बाबा आम्ही काम करतो आणि सोनी हिची बहीण ही ती, मग ती पण लई अडवण करायचं, दहा रुपयाचा त्रास द्यायचा. तुम्ही बघितलंच गेल्या सहा महिन्यामध्ये, आहे का ना? तर चला तो व्हिडिओ इथंच संपला, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय.